अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की स्वामींसमोर रडल्याने नेमकी काय होते, नेमकी काय घडते. तुम्ही कधी हा अनुभव घेतला आहे का? मी बऱ्याच वेळेस हा अनुभव घेतला आहे, दोन प्रकारे. बघा, स्वामींसमोर आपण दोन वेळेस रडू शकतो. एकदा म्हणजे जेव्हा आपण खूप डिप्रेशनमध्ये असतो, खूप टेन्शनमध्ये असतो, आपलं कोणी मन दुखवलेलं असतं, आपला कोणी अपमान केलेला असतो, आपल्याला अपमानास्पद बोललेलं असतं. जेव्हा आपण खूप मानसिक त्रासात असतो तेव्हा आपण स्वामींसमोर रडू शकतो. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, आणि दुसऱ्यांदा आपण स्वामींसमोर कधी रडू शकतो, तर जेव्हा आपल्याला हे जाणवतं की स्वामी आई माझ्या पाठीशी आहेत, स्वामींनी माझ्यासाठी किती काय केलेलं आहे. जेव्हा आपण स्वामींचं एखादं स्तोत्र मंत्र म्हणतो, स्वामींची एखादी प्रार्थना म्हणतो, जसं की सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, किंवा बऱ्याच वेळेस स्वामींच्या केंद्रात, मंदिरात, मठात गेल्यावर तिथे आरती चालू असताना बऱ्याच भक्तांना रडू येतं, डोळ्यात पाणी येतं. त्याचं कारण म्हणजे बघा, त्यांच्या मनामध्ये ती आदराची भावना असते, ती कृतज्ञता ते व्यक्त करत असतात की खरंच स्वामींनी माझ्यासाठी आत्तापर्यंत किती काय केलेलं आहे, स्वामींनी मला आत्तापर्यंत किती काय काय दिलेलं आहे. आणि जेव्हा आपल्याला ते फील होतं ना, आपल्याला ते आठवतं की आपल्याला स्वामींनी आपल्या संकटातून कसं बाहेर काढलेलं आहे, तेव्हा आपल्याला स्वामी आपल्यावरचं जे प्रेम आहे ना ते पाहून आपल्याला रडू येतं, आपल्या डोळ्यामध्ये आपसुकच पाणी येतं. आणि हे दोन्ही अनुभव मी स्वतः घेतलेले आहेत. एकदा जेव्हा आपलं मन दुखावलेलं असतं तेव्हासुद्धा मी स्वामींसमोर रडलेली आहे. आणि जेव्हा मला असं जाणवतं की खरंच स्वामी आई प्रत्येक वेळेस माझ्या पाठीशी आहेत, स्वामींनी आतापर्यंत मला किती काय काय दिलेलं आहे आणि स्वामी मला प्रत्येक संकटातून कसं वाचवतात, हे जेव्हा आठवतात ना या गोष्टी, तेव्हा आपोआप आपल्या डोळ्यातून पाणी येतं. कारण की आपल्याला स्वामींचं प्रेम, आपल्याविषयी जे स्वामींचं प्रेम आहे ते आपल्याला दिसून येतं आणि एक कृतज्ञता आपण त्यामागे व्यक्त करत असतो, म्हणून आपल्याला स्वामींसमोर बसल्यावर रडू येतं. आणि बघा, या जगामध्ये सगळ्यात जास्त दुःख किंवा या जगामध्ये सगळ्यात जास्त मन दुखवलेलं असेल तर ते फक्त आणि फक्त जी व्यक्ती चांगल्या मनाची आहे ना त्याच व्यक्तीचं दुखवलेलं असतं.
त्याचं कारण मी सांगते, कारण की चांगल्या मनाच्या व्यक्ती ज्या असतात ना, त्या कधीच कोणाला वाईट साईड बोलू शकत नाही, कोणाचं मन दुखवू शकत नाही, कोणाला अपमानास्पद बोलू शकत नाही. जरी त्यांचा कितीही कोणी अपमान केला, जरी त्यांना तोंडावरही कोणी काही वाईट बोललं, त्यांचं मन दुखवलं, तरी त्यांचा तो स्वभाव असतो की आपल्याकडनं कोणाचं मन दुखायला नको, हा त्यांचा स्वभाव असतो. आणि त्यामुळे ते कोणाला बोलू पण शकत नाही आणि ते त्यांच्या मनाला त्रास करून घेतात, म्हणून त्यांचं मन खूप दुखवलं जातं. आणि लक्षात घ्या, अशा व्यक्तींची दखल साक्षात परमेश्वर घेत असतो. आता आपण स्वामी भक्त आहोत, मला माहीत आहे आपण सगळे स्वामी भक्त हे चांगल्या मनाचेच असणार आहोत, कारण की स्वामींनी आपल्याला त्यांचा सेवा करण्याचा अधिकार दिला आहे या कारणाने. आणि मी तुम्हाला खरंच सांगते, स्वामी भक्तामध्ये ना मी स्वामींना बघत असते. म्हणजे कोणीही स्वामी भक्त माझ्यापुढे जेव्हा प्रश्न घेऊन येतो तेव्हा त्या भक्तामध्ये स्वामींना मी बघत असते. म्हणजे उगाच स्वामींनी आपल्याला त्यांच्या सेवेमध्ये आणलेलं नाही आहे. आपलं मन कुठेतरी चांगलं आहे, आपल्या पाठीमागे तेवढं आपण पुण्य कुठेतरी कमवलेलं असेल म्हणून आपण आज स्वामी सेवेमध्ये आहोत. प्रत्येकजण स्वामी सेवेत येत नाही, स्वामी सेवेत यायला खूप मोठं भाग्य लागतं, तेव्हा स्वामी सेवेत आपण येऊ शकतो. आणि आपण सगळे स्वामी भक्त हे मनाने खूप चांगले असणार आहोत. मला माहीत आहे की प्रत्येक स्वामी भक्त हा मनाने खूप चांगला असतो आणि तो कधी कोणाचं मन दुखवणार नाही, ही पण गॅरंटी मला आहे. कारण की स्वामी भक्त जेव्हा आपण ऐकतो ना, एखादा समोरचा व्यक्ती स्वामी भक्त आहे, तेव्हा त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन खूप बदलून जातो की ही व्यक्ती मनाने चांगली असेल, ही नेहमी दुसऱ्यांचा आदर करणारी असेल, कोणाचं मन दुखवणारी नसेल, कोणाला अपमानास्पद बोलणारी नसेल. म्हणजे ही स्वामी भक्ताची एक प्रतिमा आहे. त्याचं कारण म्हणजे आपण स्वामी सेवेत आहोत, आपण स्वामी भक्त आहोत आणि स्वामी भक्त तोच असतो जो सगळ्या या गोष्टींचं पालन करतो, जो कोणाचीही प्रगती व्हावी असं त्याच्या मनात सारखं असतं, जो सतत दुसऱ्यांबद्दल स्वामींना प्रार्थना करत असतो की स्वामी त्याचं चांगलं करा, स्वामी त्याची ही इच्छा पूर्ण करा, किंवा सतत दुसऱ्यांचा विचार करत असतो, जो सतत दुसऱ्यांच्या मनाचा विचार करत असतो की माझ्यामुळे कोणाचं मन नको दुखायला, हा विचार जो करतो तोच स्वामी भक्त. आणि स्वामींनी आपल्याला त्यासाठी स्वामी सेवेसाठी निवडलेलं आहे, लक्षात घ्या. कारण की आपण कुठेतरी तेवढं पुण्य कमवलेलं असेल आणि कदाचित आपलं मन तेवढं चांगलं असेल, म्हणून स्वामींनी आपल्याला त्यांची सेवा करण्याचा अधिकार दिलेला आहे. बघा असो तर, आणि खरंच सांगते, आणि चांगल्या व्यक्तीचं जो खरंच जी व्यक्ती खरंच चांगल्या मनाची आहे ना, बऱ्याच वेळेस तिचंच मन सगळ्यात जास्त दुखवलं जातं, कारण की ती कोणाला वाईट बोलू शकत नाही. तिचा तो स्वभाव असतो की आपल्यामुळे कोणाचं मन नको दुखायला, आणि ती आतल्या आत कुडत बसते.
बघा, जेव्हा आपलं कोणीतरी मन दुखवतं ना, आपल्या जवळची कितीही व्यक्ती असू दे तरी आपण तिला तीच गोष्ट सांगू शकत नाही, कारण की आपल्याला वाटतं की माझ्यामुळे त्या व्यक्तीला नको त्रास व्हायला. मग जसं की ते आपले आईवडील असो किंवा नवरा असो किंवा बायको असो, आपण आपल्या जवळच्या व्यक्तीला ती गोष्ट सांगू शकत नाही, कारण की आपल्यामुळे त्यांना त्रास होऊ नये असं आपल्याला वाटत असतं. म्हणून ती व्यक्ती काय करते, स्वतःच्या मनालाच खूप त्रास करून घेते. आणि अशा वेळेस मी तुम्हाला सांगते, जेव्हा तुमच्यावर असा कोणताही प्रसंग ओढवेल, तुम्ही कधी कोणालाही तुमच्या मनातलं सांगू शकत नसाल तर फक्त तुम्ही स्वामींसमोर एकदा रडून बघा. स्वामींसमोर रडल्याने ना आपलं मन खूप हलकं होतं. तुम्हाला तुमचं कोणीही मन दुखवलेलं असेल, आणि लक्षात घ्या, आपण स्वामी भक्त आहोत. आता याच्या आधी मला नाही माहीत, पण इथून पुढे लक्षात ठेवा, जरी आपलं कोणीही मन दुखवलं, आपल्याला माघारी कोणी कितीही वाईट साईड बोलू देत, कोणी आपला कितीही अपमान करू देत ना, तरी आपण त्या व्यक्तीचा कधीही अपमान करायचा नाही, त्या व्यक्तीला कधीही वाईट बोलायचं नाही आणि त्या व्यक्तीला तोंडावर तर अजिबात नाही. लक्षात घ्या, कारण की त्याचं कारण मी तुम्हाला सांगते. दुसरा व्यक्ती जेव्हा आपल्याला वाईट बोलतो, आपला अपमान करतो, आपलं मन दुखवतो, तेव्हा तो त्याचा स्वभाव असतो, ते त्याचे कर्म असतात. आणि जेव्हा आपण तीच गोष्ट परत त्याला देतो, जसं की त्यांनी जर आपला अपमान केला तर आपण पण जर अपमान त्याचा करत असू, आपण त्याचं मन दुखवत असू ना, तर आपण सुद्धा आपले कर्म कुठेतरी वाईट करून घेत असतो. लक्षात घ्या, मग त्या व्यक्तीमध्ये आणि आपल्यामध्ये काहीच फरक राहत नाही. म्हणून अशा वेळेस काय करायचं, जर तुमचं कोणीही मन दुखवलं ना, तर या जगातल्या कोणत्याही व्यक्तीला नका सांगू, डायरेक्ट स्वामींसमोर या, स्वामींसमोर बसा आणि स्वामींसमोर तुमचं मन हलकं करा, स्वामींसमोर तुम्ही रडा, जेणेकरून बघा स्वामी सगळं काही बघत असतात. स्वामींच्या भक्तांमध्ये स्वामी असतात, पण हे प्रत्येकाला नाही कळत. स्वामींच्या भक्तामध्ये स्वामींचा वास आहे, पण हे प्रत्येकाला कळत नाही, लक्षात घ्या. म्हणून जर तुमचं कोणी मन दुखवलं ना, तर तो व्यक्ती तुमचं मन दुखवत नसतो, तर तो स्वामींना वाईट साईड बोलत असतो, स्वामींना तो त्रास देत असतो. कारण की आपल्यामध्ये स्वामी आहेत, आपल्या प्रत्येक श्वासामध्ये स्वामी आहेत, स्वामींचंच नाव आहे. म्हणून लक्षात घ्या, आपलं कोणीही मन दुखवलं ना, त्याची दखल साक्षात स्वामी घेतात. आपल्याला कोणी कितीही वाईट बोलू दे, काहीच टेन्शन घ्यायचं नाही. तुम्हाला खूप त्रास होत असेल ना, फक्त स्वामींसमोर यायचं, बसायचं, स्वामींसमोर रडायचं, आपलं मन हलकं करायचं, स्वामींना सगळं सांगायचं, जे काही घडलं आहे ते सगळं सांगायचं. आणि जेव्हा आपण स्वामींसमोर रडतो, आपलं मन हलकं करतो ना, तेव्हा खरंच तुम्हाला सांगते की त्याची दखल साक्षात स्वामी घेतात. स्वामींना समजतं की माझ्या भक्ताला किती त्रास झालेला आहे, त्यांनी किती त्रास सहन केलेला आहे आणि त्याच्या मनामध्ये काय सुरू आहे, तो कोणत्या टेन्शनमध्ये आहे, तो कोणता विचार करत आहे, हे स्वामींना सगळं समजतं. त्याच्यामुळे तुम्ही काहीच विचार करू नका. आणि जेव्हा तुम्ही स्वामींसमोर रडता, स्वामी तुमचं निमूटपणे ऐकून घेत असता. आणि जेव्हा तुम्ही तुमचं दुःख जगासमोर मांडता ना, तेव्हा जग तुमच्यासमोर बसून तुमचं दुःख ऐकून घेईल, तुम्हाला रडू लागेल, पण तुमच्या माघारी जाऊन ना तुम्हाला हसेल. आणि रोज रोज तुम्ही एखाद्या व्यक्तीला तुमचं दुःख सांगून बघा, ती व्यक्ती एक दिवस कंटाळेल, म्हणेल ही व्यक्ती मला काय रोज रोज हिचं दुःख सांगत असते, हिचं रोजचंच गाऱ्हाणं आहे. ती व्यक्ती कंटाळेल, पण आपले स्वामी कधीच कंटाळत नाही. स्वामी नेहमी आपलं गाऱ्हाणं ऐकून घेत असतात, लक्षात घ्या. आणि आपल्याला त्यातून सोडवत सुद्धा असतात, आपल्याला त्यातून मार्गसुद्धा दाखवत असतात. म्हणून तुम्हाला कितीही त्रास झाला तर फक्त आणि फक्त स्वामींना तुमचं दुःख सांगा, त्रास सांगा, स्वामींसमोर रडा. खरंच सांगते मी तुम्हाला, तुम्ही हा अनुभव घेऊन बघा. तुम्ही जर आतापर्यंत हा अनुभव घेतला नसेल तर तुम्ही घेऊन बघा. स्वामींसमोर तुम्ही बसून रडा, तुमचं मन हलकं करा, मग तुम्ही बघा की काय चमत्कार होतो. तुमचं मन पूर्ण हलकं होतं, तुम्हाला वाटतं की नाही आता स्वामी माझ्यासाठी काहीतरी करणार आहेत, स्वामींनी माझ्यासाठी कोणतरी योजना आखून ठेवलेली आहे आणि त्या मार्गावर आता स्वामी मला नेणार आहेत. लक्षात घ्या, खूप चमत्कारिक बदल आपल्या आयुष्यामध्ये घडून येतात तिथून पुढे. आणि हा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे. आणि लक्षात घ्या, आपलं कोणीही मन दुखवलं, आपण जेव्हा स्वामींसमोर बसून रडतो, तो त्रास सांगतो ना, तेव्हा स्वामी साक्षात त्याची दखल घेत असतात. त्यामुळे आपल्या तोंडून कोणाला वाईट बोलू नका, जेणेकरून आपले कर्म खराब होतील. आपल्या आणि त्या व्यक्तीमध्ये आपल्यामध्ये काहीच फरक राहत नाही. जेव्हा आपण त्याच्यासारखंच त्याला बोलतो आणि त्याच्यासारखंच जेव्हा आपण वागतो तेव्हा आपल्यामध्ये त्याच्यामध्ये काहीच फरक राहत नाही. म्हणून आपल्याला आपले कर्म वाईट करून घ्यायचे नाहीत. आपल्या पाठीमागे स्वामी आहेत. जरी आपल्याला कोणी नावं ठेवले, आपल्याविषयी कोणी वाईट बोललं, आपला कोणी अपमान केला, आपल्याला कोणी कितीही काय बोलू देत, आपल्या पाठीमागे स्वामी आहेत आणि स्वामी सगळं बघत आहेत आणि त्याच्या कर्माची फळं एक दिवस त्याला मिळणार म्हणजे मिळणार. स्वामी ते बरोबर देणार. त्यासाठी आपल्याला काहीच करण्याची गरज नाही. आणि दुसऱ्यांदा बघा, आपण स्वामीसमोर रडतो ते म्हणजे कृतज्ञता आपण व्यक्त करत असतो. जसं मी तुम्हाला सांगितलं की आपण एखादी प्रार्थना स्वामींची म्हणत आहोत, आपण एखादी सेवा स्वामींची करत आहोत स्वामींसमोर बसून, आणि अचानक आपल्या डोळ्यातून पाणी येतं. हा सुद्धा अनुभव मी घेतलेला आहे, बऱ्याच भक्तांनी घेतलेला असेल. जेव्हा स्वामींची आरती चालू असेल, मठात असो मंदिरात असो, तेव्हा बरेच वेळेस डोळ्यातून पाणी येतं. काय येतं माहिती आहे? जेव्हा आपण स्वामींशी एक आतून जोडले जातो, म्हणजे स्वामींना आपण आठवतो की स्वामींनी माझ्यासाठी आतापर्यंत किती काय काय केलेलं आहे, स्वामी रोज माझ्यासाठी किती झटत असतात.
आणि लक्षात घ्या, आपलं कुठेतरी चांगलं करण्यासाठी स्वामींनासुद्धा खूप त्रासातून जावं लागत असेल, ज्याचा आपण कधी विचारही करू शकत नाही. जेव्हा आपण असं स्वामींशी आतून जोडले जातो, आपल्याला समजतं की स्वामी माझ्यासाठी किती काय काय करतात, मला प्रत्येक संकटातून वाचवण्यासाठी ते कसे धावून येतात, माझ्या प्रत्येक हाकेला ते धावून येतात, त्यांनी मला आत्तापर्यंत किती संकटातून वाचवलेलं आहे, त्यांनी मला आत्तापर्यंत नेहमी चांगल्या मार्गाने नेलेलं आहे, चांगला मार्ग दाखवलेला आहे. जेव्हा जेव्हा माझ्यावर वाईट वेळ येईल, जेव्हा जेव्हा कोणी मला नावं ठेवेल, जेव्हा जेव्हा कोणी माझा अपमान करेल, स्वामींनी त्याला त्याची शिक्षा दिलेली आहे. स्वामी नेहमी माझ्या पाठीशी आहेत. असा जेव्हा विचार आपण करतो, स्वामींबद्दल आपण कृतज्ञ राहतो, तेव्हा आपल्या डोळ्यामध्ये अचानक आसू गळतात. तेव्हा बघा, आपण आपल्या आईसमोर बसल्यावर जेव्हा आई आपल्या लेकराला जवळ घेते तेव्हा त्या लेकराला अचानक भरून येतं. तसाच तोच एक अनुभव आपल्याला स्वामींसमोर बसल्यावर होतो. जेव्हा असं समजा की तेव्हा स्वामी आई आपल्याला जवळ घेत असतात, आपल्याला मायेने कुरवाळत असतात, म्हणून आपल्या डोळ्यातून अचानक पाणी येतं, आपल्याला अचानक रडू येतं, आपल्याला स्वामींविषयी खूप कृतज्ञता आपण व्यक्त करत असतो. मनातून आपल्याला ते वाटत असतं की स्वामींनी खरंच, स्वामी आहेत तर माझं सगळं काही आयुष्य आहे. मी स्वामी सेवेत आल्यापासून खरंच स्वामींनी खूप काही बदल घडवून आणलेले आहेत माझ्या आयुष्यामध्ये, अशी भावना आपल्याला त्यावेळेस येत असते आणि तेव्हा आपल्याला रडू येतं, आपल्या डोळ्यातून पाणी येतं. आणि हा पण अनुभव तुम्ही घेऊन बघा, खरंच तुम्ही आठवून बघा. बऱ्याच भक्तांचं बघा कधी कधी असं होऊन जातं ना की त्यांना त्यांच्या सेवेचं फळ मिळतं, पण कसं आहे त्यांना ते जाणवत नाही की माझ्या सेवेचं फळ मला इथे मिळालेलं आहे. लक्षात घ्या, तुमची एखादी जर इच्छा स्वामी पूर्ण करत नसतील तर त्याच्या मागे काहीतरी स्वामींची योजना आहे, हे तुम्ही समजून घ्या. तुम्हाला स्वामींना त्याच्यापेक्षाही काहीतरी चांगलं द्यायचं आहे, म्हणून तुमची ती इच्छा कदाचित पूर्ण होत नसेल. आणि विश्वास कधीच डगमगू देऊ नका, विश्वास ठेवून करा, तुम्हाला तुमच्या अपेक्षापेक्षाही इतकं मिळेल ना. तुम्हाला मी शब्द देते, तुम्हाला तुमच्या अपेक्षापेक्षाही खूप जास्त मिळेल जेव्हा तुम्ही स्वामींवरचा विश्वास कायम ठेवाल. स्वामींवरचा विश्वास तुमचा डगमगला आणि तुम्ही स्वामी सेवा सोडली तर स्वामी तरी काय करणार आहे, स्वामी तरी तुम्हाला कसं वाचवणार तुमच्या संकटातून, तुमच्या प्रत्येक अडचणीतून स्वामी तुम्हाला कसं बाहेर काढणार. म्हणून लक्षात घ्या, कितीही संकट येऊ द्या, स्वामींनी आपला हात धरून ठेवलेला असतो. प्रत्येक संकट काळात, प्रत्येक दुःखात, प्रत्येक अडचणीत स्वामी आपल्यासोबत असतात, पण आपल्याला ते जाणवत नाही. जेव्हा खरंच आपण त्या एवढ्या मोठ्या संकटातून बाहेर पडतो ना, तेव्हा पाठीमागे जाऊन विचार करायचा की आपण एवढ्या मोठ्या संकटातून कसं बाहेर आलो. तेव्हा आपल्याला समजतं की स्वामींनी आपला हात धरून ठेवलेला होता, म्हणून आपण एवढं संकट हे पार केलेलं आहे.
तर ही असते स्वामींची कृपा, पण ते समजायला पण खूप वेळ लागतो. खरंच स्वामी सेवेत आल्यापासून पहिल्या दिवसापासून स्वामींवर खूप विश्वास ठेवा. डोळे झाकून, म्हणजे जेवढा तुम्ही तुमच्या जवळच्या व्यक्तींवर विश्वास ठेवत नाही ना, तेवढा विश्वास स्वामींवर ठेवा, लक्षात घ्या. तर चला, ही एक खूप छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.